36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं कारवाई करत येवल्यातून गटविकास अधिकारी मच्छिंद्र धस आणि प्रांत कार्यालयातील अव्वल कारकून जनार्दन रहाटळ यांना ताब्यात घेतलंय. येवल्यामध्ये एकाच दिवशी प्रशासकीय कार्यालयातील दोन अधिकारी लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं कारवाई करून ताब्यात घेतल्यामुळे शासकीय विभागाचे धाबे दणाणलेत. लाचलुचपत प्रतिबंधक नाशिक विभागाच्या पोलीस अधीक्षिका शर्मिष्ठा घारगे वालावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली यापूर्वी देखील येवल्यातील कित्येक लाचखोर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं लाच घेताना अटक केली आहे. परंतु तरीही लाच घेण्याचं प्रमाण येवल्यामध्ये काही कमी झालं नाही आहे. शासकीय बिल काढण्यासाठी गटविकास अधिकारी मच्छिंद्र धस यांनी लाचेची मागणी केली, अशी तक्रार शासकीय कर्मचाऱ्यानं लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक यांच्याकडे केली होती. तर प्रांत कार्यालयातील अव्वल कारकून जनार्दन रहाटळ यांनी भूसंपादन कामी शासकीय दाखला देण्यासाठी लाच मागितली होती. एकाच दिवशी येवला येथील प्रशासकीय संकुलामध्ये लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची मोठी कारवाई झाल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेचा विषय बनलाय. तर भ्रष्टाचारामध्ये येवला महाराष्ट्रात अव्वल ठरतो की काय, असा सवाल आता उपस्थित केला जातोय. यापूर्वी देखील येवल्यामध्ये लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या कारवाया होऊन मोठमोठे अधिकारी जाळ्यात अडकलेले आहेत. परंतु खरंच या भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांना शिक्षा होईल का? कारण जर अशा भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांना लगाम बसला नाही तर सामान्य जनतेनं कोणाकडे न्याय मागायचा, असा सवाल येवलेकरांच्या मनात उद्भवतोय. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अनिस पटेल, येवला.